आपण आता इगतपुरी तालुक्यातील घोटी शहरामध्ये आलो आहे आणि गेल्या 4 दिवसापासून सगळीकडे बातम्या फिरत आहे की डॉक्टरच्या चुकीच्या उपचारामुळे एका गरीब कुटुंबाच्या एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. त्याला 2 मुलं आहे, ती मुलं 2 रस्त्यावर आली आणि तालुक्यातील आगरी समाजाबद्दल चुकीचं वक्तव्य करणारी बातमी आली आणि त्यामुळे तालुक्यातील आगरी समाज संतप्त झाला आणि त्यांनी पोलीस स्टेशनला एक आंदोलन केलं, रॅली काढली आणि त्याच याच्यामध्ये आज आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज एक बैठक झाली. त्यामध्ये आगरी समाजातील सर्व नेते, आमदार साहेब आणि डॉक्टर ज्यांच्या हॉस्पिटलमध्ये तो मृत्यू झाला, परंतु आज इथं त्यांनी सगळ्यांनी त्यांचे सगळे पेपर पाहिले, पुरावे पाहिले आणि त्यामधून एक त्यांचा त्याच्यामध्ये दोष नाही आहे हे सगळं इथं निष्पन्न झालं आणि मग आमदार साहेबांच्या मध्यस्थीने आज इथं मध्यस्थी झाली आणि आज हा विषय इथं थांबला आहे. आणि त्यांना इथं तालुक्यामध्ये खरं तर आम्हाला चांगल्या डॉक्टरांची गरज आहे. या तालुक्यामध्ये एकच अपेक्षित आहे, आमचा रुग्ण हॉस्पिटलमध्ये सुरक्षित राहायला पाहिजे आणि डॉक्टरांचा देखील एक सन्मान राहायला पाहिजे, हेच आम्हाला अपेक्षित आहे. दादा बोला.
जे काही 13 तारखेला जी घटना झाली ती घटना होऊ नये. 100% एखादी गोष्ट गेल्यानंतर खूप वाईट वाटतं, परंतु तरी त्या दिवशी एवढी मोठी घटना होऊ नये सुद्धा ज्ञानेश्वर भाऊ असेल, माळीमामा असतील, मराठी साहेब असतील, टोकडे साहेब असतील, यांनी त्या दिवशी सर्वांना समजवलं आणि ज्ञानेश्वर भाऊंनी, माळीमामांनी त्यांनी मला फोन केला की आमदार साहेब इथपर्यंत या, हा उद्रेक फार मोठा होईल आणि सगळ्या अडचण निर्माण होतील. पण त्यावेळेस मी त्यांना दिलगिरी व्यक्त केली की घोटीचाच पाणी पुरवठ्याचा प्रश्न शीकडे आमची मिटिंग होती, त्यावेळेस मी लेट झाल्याबद्दल तरी त्यांनी ते पूर्ण थांबवलं आणि 2 दिवसापूर्वी 13 तारखेला ती घटना झाली. त्याच्यावर मला ज्ञानेश्वर भाऊ आणि माळीमामाकडे गेलो, त्यांनी सांगितलं की आमदार साहेब आपल्याला सगळ्यांनी इथं राहायचं, पेशंट सुख दुःख हे प्रत्येकाच्या घरात येतं आहे, दुःख हे कोणी सांगून येत नाही, पण आपल्याला डॉक्टरांची पण गरज आहे, डॉक्टरांना पेशंटची पण गरज आहे, सगळ्या गोष्टी दोन्ही गोष्टी या ठिकाणी. आणि त्या सगळ्या मुलांना त्या दिवशी प्रकाश भाऊ असतील यांनी सर्वांनीच सर्व तरुणांना थांबवलं, त्या ठिकाणी शांत झालं आणि आता तो मार्ग डॉक्टर साहेब सगळं आम्ही बसलो आणि जी काही तू तू मो चालू होती त्याच्यामध्ये शहानिशा केली, कसं झालं, काय झालं, कशामुळं पेशंटची मृत्यू झाली आणि तो सगळा गैरसमज या ठिकाणी दूर झाला. आज जे काही त्यांचं हॉस्पिटल 2-3 दिवसापासून बंद आहे, त्यांनासुद्धा भीतीचं वातावरण होतं, पण तशी काही परिस्थिती या ठिकाणी नाही आहे. जे काही मीडियाला दिलं ते चुकीचं आहे, 100% चुकीचं आहे. त्याच्यातून कोणाचाही डॉक्टरचाही काही हेतू नव्हता, पेशंटच्या नातेवाईकाही हेतू नव्हता. या भोलेनाथ भाऊंनी यांनी सर्वांनी सगळी तरुण फळी त्या ठिकाणी शांत केली. म्हणजे अनेक त्या ठिकाणी काही घटना झाली असती, परंतु तालुक्यातील सर्व पेशंट असेल, पेशंटच्या नातेवाईकाला असेल, सर्व सगळ्या समाजाच्या नातेवाईकाला मी विनंती करतो की या तालुक्याचा मी जबाबदार कार्यकर्ता म्हणून मी माझ्यावर त्यांनी जबाबदारी टाकली सर्व नेते मंडळींना, त्याच्यात मध्यस्थी काढून सगळं याच्यात कुठलाही विषय पुढे येता कामा नाही आणि तो आज या ठिकाणी मिटलेला आहे. डॉक्टरांनासुद्धा या ठिकाणी विनंती करतो की आपण आपलं हॉस्पिटल चालू करावा, कुठलीही भीती मनात आणू नये, कुठलीही गोष्टी मनात बाळगू नये. परंतु एकच माझी विनंती आहे की गेल्या 30 वर्षापासून, 35 वर्ष म्हणजे 90पासून अर्धा डॉक्टर मी आहे. मला जरी डॉक्टर घेत नसेल, परंतु पेशंटवर गेला गेला मी परिस्थिती सांगतो, मी स्वतः सांगतो. हे पेशंट जे जेला न्यायचं, KMला न्यायचं, कुठे न्यायचं, SMBTला न्यायचं, पटकन सांगतो. म्हणून आपण त्या ठिकाणी डॉक्टर आहे. पेशंट या ठिकाणी जर जास्त असेल तर आपण आपल्याला 2 पैसे धंदा झाला पाहिजे हे डोक्यातून काढून टाका. पेशंटची परिस्थिती आपल्या आटोक्यात असेल तर ठेवा, नसेल तर ताबडतोब रेफरन्स करा. आज नाशिकला मोठमोठे हॉस्पिटल झालेले आहे, याच्यावरून पेशंटच्या मनात भीती वाढणार नाही, आपल्यावर पेशंट वाढतील. पण अशी 1-2 घटना जर झाली तर नक्कीच आपल्याला आपल्या हॉस्पिटलच्या ठिकाणी अडचण निर्माण होते. कोणी सांगणार इथं थांबू नका, आपलं पेशंट डायरेक्ट नाशिकला जाऊ दे. म्हणून आपण सुद्धा पथ्य पाळलं पाहिजे. सगळी मंडळी आज सर्व समाजा, सर्व नेत्याला, सर्व कार्यकर्त्यांना मी खरोखर एवढी घटना होऊ नये, आपण कुठेही या ठिकाणी गालबोट लागून दिला नाही, त्याबद्दल तालुक्याचा एक प्रतिनिधी म्हणून, सेवक म्हणून आपल्याला सगळे आपल्याकडं माफी मागतो. डॉक्टरांनी सुद्धा विनंती करतो की आपण सुरळीत चालावं हीच अपेक्षा करतो आणि थांबतो.
डॉक्टरांकडनं भीतीपोटी जो समाजावर खंडणी मागितल्याचा जो आरोप केला गेला होता तो भीतीपोटी झाला होता. अशी कुणी खंडणी मागितली नाही आणि कुणी त्यांच्या हॉस्पिटलवर ज्या पद्धतीने आरोप झाला तसं कुणी गेलं नाही आणि डॉक्टरांचा गैरसमज आणि त्यांची भीती मनातून काढून टाकली आणि पेशंटच्या नातेवाईकांना जो गैरसमज होता तोही या ठिकाणी आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली तो दूर झाला आहे.
ते मी डॉक्टर मकरंद काळे, माझं जयहरी हॉस्पिटल आहे. आता सर्वांनाच परिसरातील लोकांना माहीत आहे की हॉस्पिटलमध्ये का घटना झाली, पेशंटचा प्रॉब्लेम काय होता, हे आता मी एक्सप्लेन करत नाही. परंतु आगरी समाजामध्ये जी माझ्याबद्दल किंवा हॉस्पिटलबद्दल जी बातमी समाजामध्ये पसरवली, त्या बातमीचा माझे कुठलाही संबंध नसताना या आगरी समाजाला असं वाटलं की हा आमच्या समाजाबद्दलच त्या गोष्टी बोलल्या गेल्या. मला मला आगरी समाज किंवा कोणता समाज हा डॉक्टरला सगळं समाज एकच असतो, परंतु जर त्यांच्या भावना माझ्यापासून दुखावल्या गेल्या असतील तर मी सर्वांसमोर सगळ्या आगरी समाजाची मी माफी मागतो. एका समाजाबद्दल मी अशी स्टेटमेंट का करेल? तर माझ्यात कोणत्या मला भावना दुखवायच्या नव्हत्या. जरी दुखावल्या गेल्या असतील तर मी सर्वांची समोर, आमदार साहेब असतील, माळीमामा असतील, ज्ञानेश्वरभाऊ लहाने असतील, मराठे काका असतील, बोलेमात भाऊ, सगळ्यांसमोर मी सगळ्यां जाहीर माफी मागतो.
सगळा आता इथं हा विषय संपलेला आहे आणि प्रत्येकाने आता हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर या माध्यमातून सगळ्या डॉक्टरांना पण सूचना आहे की पेशंट सुरक्षित राहायला पाहिजे आणि तुमचाही सन्मान राहील. सगळ्या नागरिकांना पण सूचना आहे. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.